मळणी केलेली पन्नास क्विंटल मका भिजली, शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान.
पाऊस क- किती वाजता आला?
बारा वाजेपर्यंत चाली कालच्या, तर रात्री बी सारात पाणी चालू होता. तर आता सक आता सकाळी पाणी उघडला म्हणून आम्ही बाहेर आलो, बाहेर आलो.
पुरे वावरातली मका?
ते इथं गेले डोक बलते डोकेदुखी झाली.
अं,
त्याच्या पुढं काहीच नाही करता येऊ राहिलं. ते आता ते वावरतच सडणार आहे.
याचा प्रचंड असा वास पण सुटला.
वाहनातून बाहेर काढता बी येत नाही, ती काहीच नाही करता येणार.
एकंदरीत किती किती एकर मका होती?
ती मक्का जवळपास आम्ही आठ आठ लाखात वावर ठोकड्याने करेल.
काय सांगाल, किती एकर मका होती तुमची?
सात एकर मक्का होती.
हम्म.
पुरं ती काढून आणि इथं आणून टाकली. ती ओलीच मक्का, त्याच्यात खालीहून पाणी गेलं. त्याच्या पुढं काहीच काढता येत नाही. आता वावराच्या बाहेर बी काढता येत नाही ते, त्याच्या खाली पाणी तुंबेले सगळं.
खर्च किती आलता?
खर्च आता ते दोनशे क्विंटल, आता ते किती आला म्हणजे त्याचे काय शंभर बॅग खताची व्हायली, औषध मोडणं सोंगणं, ते आता ते खताचा विचारच नाही. आता ते मुद्दल बी हातात येत नाही. हे मक्का ते हे गंजचे गंज शेणी, हे सगळं गंज आहे. इथून तिथून तिकडं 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 हे पुरी मक्काचे. डोकं चालायना, काय करा म्हणून त्याच्या पुढं.
सरकार काही मदत करेल का?
आता त्याचं त्याला काय माहिती आता आपल्याला केलं तर आहे, नाही दिलं तर राहिलं, त्याचा काय इलाज आहे? सरकारचा कोण मालक आहे?